नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि केतकी, पहिली बातमी आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक हे मुंबईच्या दिशेनं येत आहेत. मुंबईच्या शिवाजी पार्क इथे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ आहे आणि तिथे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सहकुटुंब साधारण 11:30च्या सुमारास भेट देणार आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करणार आहेत.
सध्या कोविडचा संसर्ग सुरू आहे. राज्यभरातून अभिवादन तर केलं जातच आहे बाळासाहेबांना, पण त्याचबरोबर शिवाजी पार्कवर स्मृतीस्थळावर मात्र गर्दी करू नये असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे आणि जे शिवसैनिक येतील त्यांनी मास्क आणि शारीरिक अंतर ठेवणं हे त्यांच्यासाठी बंधनकारक असणार आहे.
आणि अधिक माहिती घेऊयात, विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विवेक, कशा प्रकारचं वातावरण आहे? कोविडमुळे सर्वसामान्य शिवसैनिक तर मोठ्या प्रमाणात येऊ शकत नाहीयेत किंवा शिवसेना पक्षप्रमुखांनी आवाहनही केलंय की सगळ्यांनी येऊ नये, पण तरीही लोकांच्या भावना अशा आहेत की लोक आल्याशिवाय तर काही राहणार नाहीत.
मिलिंद, खरं तर बाळासाहेब ठाकरे, शिवाजी पार्क आणि गर्दी हे समीकरण असायचं आणि त्यांच्या मृत्यूनंतर देखील हे समीकरण कायम असायचं त्यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी. पण हे वर्ष असं आहे की प्रत्येक गोष्टीला अपवाद ठरतंय आणि म्हणूनच यावर्षी अतिशय साधेपणाने त्यांच्या स्मृतिदिन होणार आहे. शिवसेनेने तसं जाहीर देखील केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतीस्थळाच्या ठिकाणी आज शिवसैनिक दिसत नाहीत. अगदी सकाळी काही मोजके शिवसैनिक आले होते, त्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलं, त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केलं आणि शिवसेना प्रमुखांबद्दलच्या त्यांनी आठवणी जागवल्या, पण अगदी तुरळक मोजके शिवसैनिक होते. कारण मुळात पक्षातर्फेच हे आवाहन करण्यात आलेलं आहे की कोविडचा संसर्ग होऊ नये म्हणून कोणीही स्मृतीस्थळावर गर्दी करू नये आणि त्या आवाहनाला शिवसैनिकांनी प्रतिसाद दिलेला दिसतोय. कारण दरवर्षी इथे एक मंडप टाकलेला असतो, अनेक शिवसैनिकांची इथं रांग असते, बाळासाहेबांना अभिवादन ते करत असतात. मात्र कोविडच्या परिस्थितीमुळे यावेळेस असा कुठलंही नियोजन करण्यात आलेलं नाहीये. कारण काही व्यवस्था जर केली तर निश्चितपणे शिवसैनिक आले असते. शिवसेना प्रमुखांबद्दलच्या त्यांच्या भावना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, पण स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी साधारणतः 11:30च्या सुमारास इथं येणार आहेत. ते अभिवादन करतील. शिवसेनेचे मंत्री आणि काही मोजके नेते शिवाजी पार्क इथं येणार आहेत. त्या व्यतिरिक्त मात्र शिवसैनिकांनी येऊ नये असं पक्षातर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनात पक्षाचे नेते अनिल देसाई आणि सुभाष देसाई यांची बैठक झाली आणि या बैठकीनंतर शिवसैनिकांना आवाहन करण्यात आलं होतं की त्यांनी शिवाजी पार्कवर येऊ नये, इथं गर्दी करू नये, कारण कोरोनाचा संसर्ग त्यांनी पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज स्मृतिदिन बाळासाहेबांचा जरी असला आणि नेहमीच जरी
विवेक, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? शिवसेनेच्या वतीनं जाहीर स्वरूपात किंवा एखाद्या सभागृहात अशा कुठल्याही कार्यक्रमाचं आज आयोजन नाहीये करण्यात आलेलं आणि त्याचं प्रमुख कारण आहे कोरोना.
कोरोनामुळे कुठलाही कार्यक्रम शिवसेनेतर्फे आयोजित करण्यात आलेला नाहीये. बाळासाहेबांचा जेव्हा स्मृतिदिन असतो त्यावेळेस मुळात सगळे इथं या स्मृतिस्थळावर येत असतात आणि बाळासाहेबांना अभिवादन करत असतात. पण कोरोनाचा संसर्ग टाळावा याकरता यावर्षी गर्दी जमू नये असं पक्षानं ठरवलेलं आहे आणि म्हणूनच शिवसैनिकांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही स्मृतिस्थळावर येऊ नका, तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात, ज्या आपल्या ठिकाणी आहात तिथूनच बाळासाहेबांना अभिवादन करा असं आवाहन देखील शिवसेनेतर्फे करण्यात आलेलं आहे आणि त्याला प्रतिसाद शिवसैनिकांनी दिलेला आहे आणि इथं येण्याचं शिवसैनिकांनी टाळलेलं दिसतंय. मिलिंद,
विवेक, शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे मंत्री हे तर येतीलच, पण त्याचबरोबर अन्य पक्षाचे नेते सुद्धा आवर्जून अभिवादन करण्यासाठी बाळासाहेबांना एरवी येत असतात, त्यांच्यापैकी कोण कोण येण्याची शक्यता आहे?
दरवर्षी सर्व पक्षीय नेते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं येत असतात, पण मुळातच शिवसेनेने आवाहन केलेलं आहे की इथं आज गर्दी होता कामा नये आणि म्हणूनच इतर नेत्यांनी देखील त्याचं अनुकरण केलेलं दिसतंय. याचं कारण की गेल्या वर्षी अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते सकाळीच आले, 8 वाजता आले होते बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. मात्र अजूनही कुठलाही नेता किंवा कुठलेही मंत्री आलेले दिसत नाहीत, कारण स्वाभाविक आहे, कारण कुठलाही नेता जर इथं आला, कुठलाही मंत्री जर इथं आला तर त्यानंतर इकडं गर्दी होऊ शकते आणि पुन्हा एकदा फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करता येणार नाहीये. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा विचार करून शिवसेनेचे मंत्री किंवा महाविकास आघाडी सरकारमधले कोणतेही मंत्री किंवा नेते इथं आलेले दिसत नाहीयेत.
विवेक, राज ठाकरे शिवाजी पार्कच्या बाजूला राहतात, म्हणजे चालत फक्त 30 सेकंद लागतात राज यांच्या घरापासून. ते येण्याची शक्यता आहे किंवा काही मनसैनिक?
अजून तरी तशी कुठलीही माहिती नाहीये. राज ठाकरे हे यापूर्वी एकदा येऊन गेलेले होते, त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरे, संजय राऊत, रामदास कदम या सगळ्या नेत्यांबरोबर त्यांच्या काही गप्पाही झालेल्या होत्या. मात्र अजून तरी ते इथं स्मृतीस्थळावर येतील आणि बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतील अशी माहिती पक्षाकडून मिळालेली नाहीये. मिलिंद,
एक शेवटचा प्रश्न थोडक्यात सांग. यापूर्वी इथे एक छोटासा मंडप टाकला जायचा की आलेले नेते थोडा वेळ इथे थांबायचे, यावेळेला अशी काहीच व्यवस्था नाहीये इथे, पूर्ण शिवाजी पार्क मोकळं आहे?
नाही, यावेळेस त्यांनी स्पष्टच केलं होतं. पुन्हा एकदा मी दाखवतो हे स्मृतिस्थळ आणि त्याच्या बाजूची जागा, आणि इथंच मंडप टाकला जायचा, वेगवेगळे पक्षाचे नेते यायचे, ते उद्धव ठाकरे यांच्याशी काही गप्पा मारायचे, चर्चा व्हायच्या इथं. मात्र एकदा अशी काही व्यवस्था केली की कार्यकर्त्यांची रीघ वाढते, गर्दी होते आणि ती सगळी गोष्ट टाळण्याकरताच पक्षानं गेल्या काही दिवसांपूर्वी जी बैठक झाली, बैठकीत निर्णय घेतलेला होता की इथं कुठलाही मंडप टाकण्यात येणार नाहीये, कुठल्याही प्रकारचं कार्यक्रमाचं इथं नियोजन करण्यात आलेलं नाही. आपण बघतोय बाळासाहेबांचं स्मृतिस्थळ आहे, ते फुलांनी सजवण्यात आलेलं आहे दरवेळेसप्रमाणे, पण त्याच्या व्यतिरिक्त इथं कुठलीही व्यवस्था नाहीये. कोरोनाची सगळ्यांना अजून काळजी आहे, खरं म्हणजे तो आकडा कमी होतोय ही गोष्ट बरोबर आहे, पण पुन्हा एकदा दुसरी लाट येऊन त्यात लोकांना आणखी काही संसर्ग व्हावा ही गोष्ट टाळण्यासाठी शिवसेनेकडून सांगण्यात आलेलं आहे की अतिशय साध्या पद्धतीने यावेळेस हा स्मृतिदिन शिवसैनिक फक्त आपापल्या ठिकाणी थांबूनच.
ठीक आहे, बर बर, सगळं साजरं होईल. बर बर, अभिवादन करण्यासाठी येतील. विवेक, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
आणि यानंतर आपण पुन्हा वळणार आहोत आपल्या विशेष मोहिमेकडे. आपण जाणार आहोत पुण्यामध्ये, कारण पर्यटन हळूहळू सुरू झालेलं आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे गर्दी भरपूर होत असते. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता. अद्वैत, हा काळ असो सुट्ट्यांचा, हा पुण्यातली जी महत्त्वाची स्थळं म्हणजे सारसबाग, शनिवारवाडा या ठिकाणी भरपूर गर्दी असते. एक तर पहिली गोष्ट म्हणजे आत्ता कुठे पुण्यातला कोरोना नियंत्रणात येतोय, त्यामुळे उपाययोजना कडक खरोखर केलेल्या आहेत का या ठिकाणी आणि पर्यटकांची गर्दी आता किती आहे?
केतकी आणि मिलिंद, जर आपण बघितलं तर अनलॉक जरी झालेलं असलं तरी पुण्यामध्ये शनिवारवाडा जे सगळ्या पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो तो मात्र बंद आहे. आणि त्याचं कारण असं आहे की शनिवारवाडा जो आहे तो राज्य शासनाच्या अखत्यारीत येत नाही, तो पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येतो, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आपल्याला माहिती आहे. त्यामुळं इथं मागणी होते की आता तो खुला करावा. लोणावळा खंडाळा तिथं गर्दी आहे किंवा पुणे जिल्ह्यामधले मुळशी असेल किंवा वेल्हा असेल, या ठिकाणी गर्दी नक्की आहे, जे रिसॉर्ट्स आहेत MTDCचे, कार्ला असेल, परंतु पुणे शहरामध्ये जर आपण बघितलं तर हे नाही. आता बघा इथं शनिवारवाडा हा खूप फेमस आहे आणि बघायला लोक येतात. आताही काही तरुण लोक आलेले आहेत आणि ते विचारणा करतात. आपण विचारू, तुम्ही शनिवारवाडा बघायला आला का?
हो.
मग काय बंद आहे?
बंद आहे त्यासाठी.
हा, बंद असल्यामुळे आम्ही नाराज झालोय. हे बंद असल्यामुळे आम्ही नाराज झालोय.
बरोबर.
एवढ्या दुरून आलो असल्याने म्हटलं चालू असेल तर बघू.
कुठून आला तुम्ही?
नंदुरबार जिल्हा.
नंदुरबार.
हो.
बर. आणि इथं काय दिवाळीनंतर भटकायला बाहेर पडला?
हो.
नाही, बस लॉकडाऊन सुटलं, थोडंसं फिरून येऊ म्हटलं त्यासाठी.
फिरून यावं.
हा.
ओके. अजून काय काय बघण्याचा विचार आहे पुणे आणि परिसरात?
बघण्याचा विचार असाच होता का चला शनिवार वाडा वगैरे बघू, देवस्थान वगैरे ते बघू, पण बंद असल्याने आम्ही नाराज झालोय.
बरोबर, नाराज झालाय. बरोबर.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे, सुरू करावा लवकरात लवकर?
सुरू करावा अशी आमची मागणी आहे.
मागणी आहे. आपण जर बघितलं तर बघा, हे नंदुरबारवरून युवक जे आहेत ते आता बाहेर पडलेले आहेत. थोडंसं दिवाळी सुट्ट्या आहेत आणि अनलॉक झालेलं आहे, पण निराश झालेले आहेत कारण शनिवारवाडा जो आहे तो बंद आहे. पण मी जसं मगाशी म्हटलं की बाकीचे जे तालुका लेवलला छोटे छोटे रिसॉर्ट्स असतील किंवा पानशेत असेल, खडकवासला असेल, या नारायणगाव असेल, वेल्हा असेल, लोणावळा खंडाळा असेल, अशी जी पुणे जिल्ह्यामधली पर्यटन स्थळं आहेत ती मात्र आता ओपन झालेली आहेत. आणि कोकण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकण फुल आहे आपल्याला माहिती आहे, त्यामुळं लवकरात लवकर पुणे शहरातलं सुद्धा शनिवारवाडा आणि इतर जी पर्यटन केंद्र आहेत ती उघडावीत अशी जी मागणी आहे ती आता जोर धरू लागली आहे.
अद्वैत, हे पुण्यातनं बाहेरून पुण्यामध्ये येणाऱ्यांचं झालं, पण पुणेकर सुद्धा फिरण्याच्या बाबतीत फार चोखंदळ आहेत. थोडासा वेळ मिळाला की मग टेकडी असेल, पर्वती असेल किंवा जवळचे गड किल्ले असतील, इथेही पुणेकरांचे पाय वळतात सहजपणे. या पुण्याच्या परिसरातल्या शहराला लागून असलेल्या अन्य ठिकाणची काय स्थिती आहे?
एक्झॅक्टली मी तेच म्हटलं की पुणे जिल्ह्यामध्ये जी काही ठिकाणं आहेत, पानशेत असेल, खडकवासला असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, लोणावळा खंडाळा असेल, हे तर या ठिकाणी लोक जात आहेत. कोकणामध्येही लोक जात आहेत. हळूहळू पुणेकर तर तुला माहिती आहे की अलीकडं सगळीकडंच फिरायला बाहेर पडतात. पुण्यामधून प्रचंड दिवाळीसाठी घरामध्ये राहून दिवाळी साजरी करण्यापेक्षा बाहेरच दिवाळी साजरी करावी हा पण ट्रेंड अलीकडे आलेला आहे. पण आत्ता पुणे शहरामध्ये जर आपण बघितलं तर धार्मिक पर्यटन जे आहे ते आता कालपासून सुरू झालेलं आहे. सारसबाग असेल, तळ्यातला गणपती, आता सारसबाग ही बंद करावी लागली कारण तिथं प्रचंड नियमांचं उल्लंघन झालं. पण जसं आपण बघितलं की इतर ठिकाणी दगडूशेठ असेल, जनरली असं होतं की पुण्यामध्ये आलं तर काय बघायचं लोकांच्या डोक्यामध्ये, तर दगडूशेठ गणपती हे एक असतं, शनिवारवाडा हे एक असतं, खडकवासला, सिंहगड असे लोकांचे प्राधान्यक्रम असतात.
खरंय.
त्यातलं दगडूशेठ जरी सुरू झालेलं असलं तरी सारसबाग बंद आहे आणि शनिवारवाडा बंद व्हायचं कारण हेच आहे की राज्य शासनाच्या अखत्यारीत तो नाही आहे, तो पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहे. त्यामुळं आता सगळ्या नियमांचं पालन करून जी SOP दिलेली आहे.
बर बर पाहूयात अद्वैत आपण कधी शनिवारवाडा सुरू होतो ते आणि सारसबाग सुद्धा बंद आहे, पण या सगळ्यात पर्यटक कशा प्रकारची काळजी घेणार, त्या त्या ठिकाणी कशा प्रकारची व्यवस्था केली जाणार येणाऱ्या पर्यटकांसाठी, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद अद्वैत या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे ताडोबामध्ये पर्यटकांनी मोठी गर्दी केली. 1 ऑक्टोबरपासून ताडोबा व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांना प्रवेश दिला जातोय. दररोज 200 पेक्षा जास्त सफारी गाड्या इथे दाखल होत आहेत.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्रशासनानं प्रवाशांना नियम आणि अटींचं पालन करण्याचं इथे आवाहन केलंय. मास्क अनिवार्य आहे, सॅनिटायझर वापरण्याच्या सूचना केल्या आहेत. निसर्गाचा आनंद घेण्यासोबतच खबरदारी घेण्यावरही भर दिला जातोय.
त्या दिवाळीचा असल्यामुळे दिवाळी तर आपण सोशल डिस्टन्सिंग आणि कोविड पॅन्डेमिकच्या ह्याच्यामध्ये मास्क लावून आणि सगळी काळजी घेऊन जे जे रूल्स रेग्युलेशन्स गव्हर्नमेंटने दिले आहेत ते सगळे घेऊन करतो आहोत, सॅनिटायझरचा वापर वगैरे. आणि दिवाळी असल्यामुळे सुट्टी आहे, मुलांनाही आहे, त्यामुळे जंगल सफारीचा आनंद घेऊन करतो आहोत.
गत 6 महिने झालेले आहेत. यानंतर आम्ही सर्वच प्रिकॉशन्स घेतो, जसं सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर्स आणि ते जे जितके प्रिकॉशन्स सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेले आहेत त्या गाईडलाईन्सला फॉलो करून आम्ही सर्व जे एक फॅमिलीसोबत एन्जॉय करत आहोत. आणि आता इतका अवेअरनेस झालेले लोकांमध्ये की आपण सर्व काही आपल्या कामाला लागू शकतो.
ताडोबा का अनुभव हमेशा बेमिसाल रहता है. ये पार्क कभी डिसअपॉइंट नहीं करता है. टाइगर साइटिंग के अलावा भी और यहाँ का मैनेजमेंट हर साल सुधरता जा रहा है. टूरिस्ट को परेशानी से पहले कभी कभार लाइन लगाने से हम लोग इरिटेट होते हैं. इस बार तो ऐसा हो गया है कि कोई दिक्कत नहीं होती है. Entry, exit, everything is very smooth और साइटिंग्स तो हो ही रही हैं. जंगल हमेशा की तरह बहुत ही खूबसूरत है, अनुभव बहुत ही रोमांचक है. अभी 2-3 सफारी बची है, हमें उम्मीद है कि अनुभव और अच्छा जाएगा.
सध्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत आणि पर्यटन स्थळ ताडोबा जे आहेत ते कशा प्रकारे सुरू आहे, कशी काळजी घेतली जात आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊया. आपल्यासोबत राघवेंद्र मून सर आहेत, हे मोहर्ली वनपरिक्षेत्राचे अधिकारी आहेत. आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. सर, नेमकी काय परिस्थिती आहे ताडोबामध्ये आणि एकंदरीत कशी काळजी घेतली जात आहे?
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये लॉकडाऊननंतर जवळजवळ पूर्ण ओपन झालेलं होतं. आता लॉकडाऊनमध्ये जी वैतागलेली लोकं होती ती संपूर्ण या पर्यटनाकडे वळलेली आहेत. संपूर्ण पर्यटन सुव्यवस्थित चालू झालेलं आहे आणि ते पूर्ण फुल चाललेलं आहे. या पर्यटनाच्या आधारावर सुरू असलेले जे व्यवसाय आहेत, जसं रिसॉर्ट्स आहेत, होमस्टे आहेत, त्याच्यानंतर छोटी मोठी हॉटेल्स आहेत, ही संपूर्ण व्यवस्थित चालू झालेली आहेत. त्यानंतर या आपल्या परिक्षेत्रामध्ये किंवा ज्या आपल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या इतर ॲक्टिव्हिटीज आहेत, बोटिंग्स आहे, कायाकिंग आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, डायोरामा आहे, हे सुद्धा पूर्ण वेगाने चालू झालेलं आहे व पर्यटकांना आम्ही वेळोवेळी संपूर्ण सूचना देतो आहे आपल्या प्रिकॉशन्स घेण्याकरिता. अशा पद्धतीने आमचं पर्यटन सुरळीत चालू झालेलं आहे.
हैदर शेख, News18 Lokmat, Moharli, Chandrapur.
त्यामुळे अखेर चंद्रपूर सुरू झालंय, व्याघ्र प्रकल्पात लोक यायला लागलेत, पण काळजी घेणं गरजेचं आहे.
अगदी, आणि राज्यातली पर्यटन स्थळं अशीच आता गर्दीनं फुलणार आहेत याच्यापुढे, पण सगळ्याच ठिकाणी काळजी घेतली तरच कोरोनाचा प्रसार आपण थांबवू शकतो, रोखू शकतो. यानंतर इथेच थांबतोय, पण ही मोहीम आमची दिवसभर चालू राहणार आहे, तेव्हा पहा फक्त News18 Lokmat.